नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे काजड येथे भव्य दिव्य बैलगाड्या शर्यत पार पडली व या मैदानात सेमी क्रमांक दोनमध्ये काटाकीर अशी लढत झाली. मंडळी, सेमी क्रमांक दोनमध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि सर्वांचा लाडका पिस्टन या दोन्ही गाड्यामध्ये झाली काटाकीर लढत.
मध्ये या ठिकाणी पंचाने निकाल दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. दोन्ही बैलगाडी मालकाने आपापसात संगनमत करायचंय. सेमी फायनल दोन चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी काळवाय प्रसन्न तनिष्का सागर गाडगे मुरुम आणि तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिल धुमाळ सुसगाव पैलवान सचिन पाटील कचरेवाडी या दोन गाड्यांना पंचाने सामना निकाल दिलाय. दोन्ही बैलगाडी मालक आपलं संगनमत करून घ्या. गाडी मालकांचा धन्यवाद. दोघात संगनमत झालेला आहे. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकाचं हार्दिक अभिनंदन. दोन गावठी पळाले, आड्याला गावठी पळाला सुंदर आणि पड्याला गावठी पळाला बकासूर. त्यांना दोघांनी मोलाची साथ दिली. आड्याला पळाला पिस्टन आणि पड्याला पळा कचरेवाडीकरांचा बब्या. दोघांना सामना निकाल दिलाय. दोघांचे या ठिकाणी एकमत झालेलं आहे. दोघातली एक गाडी या ठिकाणी पळेल. एक चिठ्ठी काढा.